हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
माऊली रामकृष्ण हरी. पुढारी न्यूजच्या वारी पंढरीची या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी श्रद्धा. आषाढी वारी ही अवघ्या महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. वारी म्हणजे भक्ती, परंपरा आणि समाजजागृतीचा संगम आहे. दरवर्षी वारीच्या निमित्तानं वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे निघतात. घरदार सोडून फक्त आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी हे वारकरी अगदी आतुर असतात. आणि याच वारीचा, याच वारकऱ्यांचा प्रवास घेऊन आपल्या सगळ्यांचं लाडकं pudhari news घेऊन आलाय हा विशेष कार्यक्रम. चला तर मग सुरुवात करूयात वारी पंढरीची.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
संत ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषामध्ये आणि टाळ मृदुंगांच्या गजरात संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करते आणि यावेळी वारीच्या वाटेवर संत तुकोबारायांच्या पालखीचं जोरदार स्वागत सुद्धा करण्यात येत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी, तिचा मुक्काम आज सराटी गावामध्ये असणार आहे आणि त्यामुळे पालखीच्या पुढील दिंड्या सराटीमध्ये दाखल होत आहेत. ज्या ज्या ठिकाणी ही पालखी पोहोचते.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण सराटीमध्ये आहोत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीतील कित्येक वारकरी आता सराटीमध्ये प्रवेश करत आहेत. आपण बघू शकतो एक प्रचंड मोठा जनसमुदाय जो आहे तो जनसमुदाय जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीमधून चालत येत आज खरं तर सराटी या गावामध्ये दाखल होतो आहे. प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये वारकऱ्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सहभाग घेतलाय. अगदी इंदापूर पासून ते सराटीपर्यंतचा प्रवास हा अत्यंत सुंदर पद्धतीनं वेगवेगळ्या अभंगांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ओव्यांच्या माध्यमातून हाती पताका घेऊन पावली खेळत त्या ठिकाणी वेगवेगळे खेळ करत हा सराटीपर्यंतचा प्रवास पूर्ण केलेला आहे. आजचा मुक्काम हा सराटी या गावामध्ये असणार आहे आणि उद्या सकाळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना निरास्नान होणार आहे. त्या निरास्नानासाठी कित्येक वारकरी हे आजच त्या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी झाले. उद्या सराटीच्या परिसरातील, अकलूज परिसरातील किंबहुना solapur जिल्ह्यातील प्रचंड मोठा वारकरी वर्ग, प्रचंड मोठा संत मांदियाळीला मानणारा अनुयायी वर्ग हा निरेकाठी एकत्र येत असतो, ज्यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना होणारं निरेचं जे स्नान आहे ते स्नान याची देही याची डोळा आपल्याला पाहता यावं यासाठी ही सगळी मंडळी जी आहे ती आसुसलेली असते. आपण जी नदी बघतोय त्या नदीमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना स्नान घातलं जातं आणि ही सगळी जी वारकरी मंडळ आहे ते स्नान पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करते. हे स्नान झाल्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका आहेत, जी पालखी आहे, ती पालखी पुढं अकलूजच्या दिशेनं रवाना होत असते आणि मग तो पुढचा प्रवास हा पंढरीपर्यंतचा प्रवास हा प्रचंड महत्त्वाचा मानला जातो. चंद्रभागा, नीरा आणि या सगळ्या नदीपात्रांमधला स्नानाचा हा जो भाग आहे तो वारकरी संप्रदायामध्ये प्रचंड महत्त्वाचा असा मानला जातो. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, सराटी.
आणि आपण पाहिलं की ही पालखी आता पुढे पुढे मार्गस्थ होताना सुद्धा दिसते. पुढे जाऊयात. पंढरीची वारी करील जो कोणी, त्याच्या मागे पुढे चक्रपाणी, विठ्ठलाचे नाम घेता वाचेसी, सोडवी जन्मासी महादोषा. याच अभंगाप्रमाणे मंडळी संत ज्ञानेश्वरांची पालखी मजल दरमजल करत पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करते. ऊन, वारा, पाऊस अगदी कशाचीही तमा न बाळगता वारकरी आपल्या मुखी विठुरायाचं नाम घेत माऊली तुकोबांचा गजर करत पंढरपूरकडे मार्गस्थ झालेले आहेत. आणि यावेळी माऊलींच्या पालखीमध्ये लहान मुलं असू देत किंवा महिला तसंच वयोवृद्ध वारकरी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेत. नातेपुते इथं माऊलींचा आज मुक्काम असेल. आणि आपण पाहतोय की आषाढी वारीमुळे लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होतात आणि याच पार्श्वभूमीवर यंदाची आषाढी वारी विक्रमी भरणार असल्याचा अंदाज सुद्धा प्रशासन व्यक्त करत आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांच्या गर्दीवर नजर ठेवण्यासाठी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अनेक ठिकाणी 150 CCTV कॅमेरे सुद्धा लावले गेलेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग तसंच दर्शन रांगांमध्ये सुद्धा CCTV बसवलेले आहेत. याच संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माऊली डांगे. पाहूयात.
आषाढी यात्रेचा सोहळा अवघ्या 6 दिवसावर येऊन ठेपलेला असून आपण एकंदरीत पाहिलं तर मंदिर समितीच्या वतीने पंढरपूरमध्ये येणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं CCTV 150 CCTV कॅमेरे बसवण्यात आले. तर एकंदरीत पाहिलं तर पंढरपूरचा चंद्रभागा वाळवंट असेल, दर्शन रांग असेल, अन्य ठिकाणचा जो परिसर असेल त्याच्यावर या CCTVच्या माध्यमातून गर्दीवर कंट्रोल ठेवलं जात आहे. आपण पाहिलं तर आता मी मंदिर समितीच्या CCTVच्या कंट्रोल रूम मध्ये आहे आणि त्याचे जे प्रमुख घागरे आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की कशा पद्धतीने याचं काम चालतं?
आता पंढरपूरची 2025ची आषाढी वारी ही सर्वात मोठी वारी आहे. यामध्ये 20 ते 25 लाख भाविक आपल्या ह्या यात्रा सोहळ्यासाठी येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष औसेकर महाराज, सर्व सदस्य, कार्यकारी अधिकारी शेळके सर आणि श्रोत्री सरांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे नियंत्रण कक्ष उभा केलेला आहे. या नियंत्रण कक्षामध्ये जवळजवळ 150 कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. यामध्ये मंदिर, मंदिर परिसर, पत्राशेड, वाळवंट भाग तसंच आपले जे काही भाविक दर्शन रांगेत उभा आहे पावलं पावली त्यांच्यावरती निरीक्षण करण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण हे सगळे कॅमेरे बसवलेले आहेत. या प्रत्येक कॅमेऱ्यामध्ये एक अद्ययावतता आहे. यामध्ये फेस डिटेक्शन आहे, अजून ऑडिओ आहेत. यामुळे भाविकांना आपण वेळोवेळी सूचना देऊ शकतो. तसेच तिथे जर काय अनुचित प्रकार घडत असेल तर वॉकी टॉकी मार्फत सूचना देऊ शकतो. अशा प्रकारे मंदिर समितीमार्फत जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागाला यांना देखील गर्दीचे नियोजन करण्यासाठी या कक्षाचा आपण तुकाराम भवन येथे EOC सेंटरमध्ये आपण उपयोग दिलेला आहे. त्यामुळे दर्शन रांग कंट्रोल करण्यासाठी खूप मदत होत आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर आषाढी यात्रेच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी दर्शन रांगेत कुठे घुसखोरी होते का, चेन स्नॅचिंग होते का, याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी मंदिर समितीच्या वतीने 150 कॅमेराचं CCTV कॅमेराचं कंट्रोल रूम बनवण्यात आलेलं आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.
प्रशासन सुद्धा आता या वारकऱ्यांसाठी सज्ज झालेलं आहे. त्यांना कोणत्याही सुविधा कमी पडायला नको त्यासाठी आता प्रशासन सज्ज झालंय. मंडळी, आषाढी वारीमुळे लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि त्याच पार्श्वभूमीवर यंदाची आषाढी वारी विक्रमी होणार असल्याचा अंदाज प्रशासनानं व्यक्त केलेला आहे. आणि वारकऱ्यांकडे आपण पाहतो हे दृश्य, वारीच्या वाटेवर इंदापूर जवळील वडापुरी हे गाव आहे आणि वारकरी यांच्यामध्ये विशेष असं एक नातं सुद्धा आहे. जेव्हा वारकरी गावामध्ये येतात तेव्हा या वारकऱ्यांना वडे खाऊ घातले जातात आणि ही मंडळी परंपरा आहे. नेमकी यामागची परंपरा काय आहे या संदर्भात माहिती देत आहेत सुजित काळंगे.
रामकृष्ण हरी मंडळी, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीत सध्या आपण आहोत. खरं तर ही पालखी ज्या ज्या टप्प्यावर जाते त्या त्या टप्प्याला, त्या त्या गावाला एक विशिष्ट असा इतिहास आहे, त्याला काही एक परंपरा आहे. अगदी असंच एक गाव आहे ज्याला तशीच परंपरा लाभलेली आहे, त्याला तसाच इतिहास लाभलेला आहे. ते गाव आहे इंदापूर मधलं वडापुरी नावाचं गाव. या गावाची आख्यायिका नेमकी काय आहे, या गावाचा परंपरा इतिहास नेमका काय आहे आणि आजही वारकरी या गावामध्ये आल्यानंतर त्या वारकऱ्यांना इथली लोक अशा पद्धतीचा वडा बनवून का देतात, याचं कारण नेमकं काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आचारी काका आहेत, कल्याणजी पवार असं त्यांचं नाव आहे. कल्याणजी, काय सांगाल, किती वर्ष झालं तुम्ही वारकऱ्यांसाठी हे वडे तळताय आणि जिथं आपण आहोत सध्या त्याची काय आख्यायिका आहे?
हे वडापुरी गाव आम्ही 18 वर्ष झालं दिंडी चालू करून. दिंडी सोहळ्यात वडापुरी गाव हे आडवं येतं इंदापूरच्या अलीकडे एक 6 किलोमीटर अंतरावर. त्यानंतर इथं वडापुरीत मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथासाठी डोळा काढून दिला होता. त्या ह्या गावाचं नाव पडलं वडापुरी. हा, आणि असं एक 18 वर्ष झालं आम्ही ही परंपरा चालूच ठेवतो.
डोळा का काढून दिला होता, याचं काय कारण?
डोळा हे वडा म्हणजे भिक्षा मागत असताना वडा एका घरी वाडा त्याला मिळाला. ते वाडा चांगला झाला गुरु म्हणल्यानंतर गुरु पुन्हा दुसरा एक वाडा आणजा म्हणल्यानंतर ती व्यक्ती त्या घरी गेली. गोरक्षनाथ ह्याच्या बाईच्या घरी गेल्यानंतर ती म्हणले, तुझा गुरुवर एवढं प्रेम आहे तर तू डोळा काढून देशील का गुरुसाठी? त्यानं उजव्या हाताने डोळा डाव्या हाताने डोळा काढून दिला आणि उजव्या हातात वाडा घेतला. त्या टायमाला गोरक्षनाथाकडे गेल्यानंतर गोरक्षनाथाला विचारलं मच्छिंद्रनाथांनी की बाबा हे असं का रक्त यायला लागलं? तर गोरक्षनाथ म्हणले, मी वड्यासाठी डोळा काढून दिला. हा, मग तिथून ती ह्या गावाचं नाव पडलं वडापुरी. हा,
अगदी हे वडापुरी नावाचं जे गाव आहे त्या गावाचा इतिहास आणि त्याचबरोबर त्याची परंपरा ही इथपासूनची इथपर्यंतची आहे, ही फार महत्वाची आहे. वर्षानुवर्ष हा वडा तयार करणाऱ्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी ज्या पहिला आहेत, काय आजीबाई काय सांगशील, कसं कधीपासून हे करतेस तू?
5 वर्ष व्हायले आता.
किती वर्ष?
5 वर्ष चालू आहे.
5 वर्ष. आणि तुम्ही?
आम्ही 10 वर्ष झाले, 10 15 10.
15 वर्ष. बर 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 बर. मग काय हे लोक काय म्हणते ते?
ही काय भांडी घासताव, स्वयंपाक करताव.
बर, दरवर्षी इथं करता, याचं कारण काय?
हा. हा. का हा करतो, आवड आहे म्हणून करतो.
बर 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 बर. काय आनंद काय मिळतो या सगळ्यात?
आनंद मिळतो आम्हाला सगळा चांगला.
बर, घरी स्वयंपाक करताना भारी वाटतं का इथं स्वयंपाक करताना भारी वाटतं?
त्यांना तिथं करताना बरं वाटतं.
हा जो सोहळा आहे त्या सोहळ्यामध्ये हे वडापुरी नावाचं गाव आहे आणि या माता माऊल्या आहेत ज्या दरवर्षी आपल्या हातांनी वडे बनवत वारकऱ्यांची सेवा करत असतात. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, वडापुरी, इंदापूर.
तर इकडे solapurच्या बार्शीमध्ये सुद्धा संत मुक्ताबाईंच्या पालखीचं अगदी जोरदार स्वागत करण्यात आलं आणि यावेळी संत मुक्ताईंच्या पालखीच्या आगमनाला वरुण राजाने सुद्धा जोरदार हजेरी लावली. पालखीने वारदवाडी फाट्यावरून बार्शी तालुक्यामधील सेंद्रिय गावातून solapur जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आणि दिंडीमधील सर्व महाराज आणि मान्यवरांचा ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या वतीनं सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी टाळ आणि मृदुंगांच्या गजरामध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. solapurच्या बार्शीमधून ही दृश्य आणि संत मुक्ताईंच्या पालखीचं जागोजागी कशा प्रकारे स्वागत करण्यात येत आहे आपण ही दृश्य पाहतोय. आणि वारी नेत्यांची आमच्या खास सेगमेंटमधून आम्ही आपल्याला अनेक नेत्यांच्या वारी संदर्भातल्या आठवणी किंवा भावना आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आम्ही आपल्याला ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची वारी नेमकी कशी असते आणि ते कधीपासून वारी करतात या संदर्भात ऐकूयात एकनाथ खडसे यांच्याकडूनच.
राज्यात सुरू असलेल्या वारीने संपूर्ण वातावरण भारावलेलं आहे. आपल्यासोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे आहेत. आपण त्यांच्याशी वारीबद्दल बातचीत करणार आहोत. भाऊ, तुम्ही मुक्ताईचं जे स्थान आहे त्या स्थानाचं तुम्ही प्रदीर्घकाळ प्रतिनिधित्व केलेलं आहे. वारी अतिशय तुम्ही जवळून बघितलेली आहे. वारीबद्दल तुमच्या नेमक्या आठवणी काय आहेत?
आषाढी आणि कार्तिकेला, प्रामुख्यानं आषाढीला वारी पंढरपूरकडे मुक्ताईनगरकडून प्रयाण करते. तसे महाराष्ट्रामधून अनेक वारकरी पंढरपूरला गेले 700 वर्ष भागवताचे ध्वजा आपल्या खांद्यावर घेऊन सातत्यानं वारा, ऊन, पाऊस वगैरे कितीही अडथळे असले तरी पांडुरंगाच्या दिशेने वाटचाल करणारे आपण पाहिलेत. आणि हा ओघ जो आहे तो सर वाढत आहे, चालत आहे, सुरू आहे. आणि पांडुरंगावर नितांत श्रद्धा असणारे हे वारकरी या ठिकाणी पंढरपूरला जात असताना पांडुरंगाचं श्रीमुखाचं दर्शन झालं पाहिजे एवढीच आशा आणि अपेक्षा त्यांच्या मनामध्ये असते. मी वारी पाहिलेली आहे, जवळून पाहिलेली आहे. संत मुक्ताईच्या चरणाशी माझा जन्म झाला आणि त्यामुळे स्वाभाविकता वारकऱ्यांची अधिक जवळीक, अधिक त्या ठिकाणी त्यांच्या कीर्तन प्रवचनाचा लाभ मला घेता आला. आणि त्यामुळे सातत्यानं माझ्याही घरामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा कायमच राहिलेली आहे. माझे वडील, आई नेहमीच वारीला जायचे, पंढरपूरच्या वारीला जायचे, पायी वारीला कधी कधी जायचे. मी त्यांच्याबरोबर वारीला गेलो, पायी कधी गेलो नाही, पण त्यांच्याबरोबर लहानपणापासून वारीला मी गेलेलो आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत वारीला जाण्याचा माझा जो प्रवास आहे तो अखंडपणे आजपर्यंत तरी सुरू आहे. एखाद दुसरा विषय सोडला तर मी सातत्यानं आषाढीच्या वारीला जात असतो. जातीपातीच्या पलीकडे असणारा एकमेव संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि कोणतंही शस्त्र हातात नसलेला देव म्हणजे पांडुरंग. त्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही आहे. उभा आहे आपला कटीवर हात ठेवून, कमरेवर हात ठेवून उभा राहिलेला पांडुरंग मी पाहिला. त्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही. कोणतंही देवदेवता पाहिले त्याच्या हातामध्ये शस्त्र आहे. आणि कुठल्याही निशस्त्र अशा स्वरूपाचा आमचा देव आहे. आणि हा पांडुरंग अगदी सावळा आहे, काळा आहे, तरीही याच्यामध्ये आम्हाला सौंदर्य दिसतं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या.
भाऊ, वारी आपल्या घरात अतिशय जुनी परंपरा वारीची राहिलेली आहे. वारी बदलताना तुम्ही नेमकी कशी पाहिली आतापर्यंत?
नाही, मी लहानपणापासूनची वारी पाहिली. त्यावेळेसही असलेली गर्दी, त्यावेळेसही असलेली, त्यावेळेस तर कोणते वाहनं वगैरे नव्हते. मुक्ताईनगरपासून जायचं असेल तर मला भुसावळला जायचं, भुसावळहून त्या ठिकाणी कुर्डवाडीपर्यंत जायचं. कुर्डवाडीला जात असताना तिथून मग पंढरपूरपर्यंत जी छोटी रेल्वे होती त्या छोटी रेल्वेंना जायचं, गर्दी गर्दीमध्ये जायचं. कधी रेल्वेच्या टप्पावरून बसवून त्या ठिकाणी पंढरपूरपर्यंत कुर्डवाडी ते पंढरपूर प्रवास केल्याचं मला आठवतं. आणि त्या ठिकाणी जात असताना एक म्हणजे इतक्या व्यवस्था नव्हत्या, त्या फारशा व्यवस्था नसतानाही छोट्या जमिनीवर झोपणं, त्याच ठिकाणी सर्व प्रातर्विधी वगैरे आटोपणं, अशा स्वरूपाचं चंद्रभागेमध्ये स्नान करणं आणि त्या स्नान केल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घ्यायला नामदेव पायरीवर येणं, ह्या सगळ्या गोष्टी मला आठवतात. आणि हे नित्याचं होतं. पूर्वीच्या कालखंडामध्येही पांडुरंग आहे त्याच ठिकाणी, आजही त्याच ठिकाणी आहे, तसाच दिसतो, त्याच्यापेक्षा सुंदर पांडुरंगाचं रूप पूर्वीपेक्षा अधिक उजळ आणि अधिक तेजस्वी दिसायला लागलेलं आहे. आणि असं असताना व्यवस्था बदलल्या, परिस्थिती बदलली आणि त्या परिस्थितीनुसार आज आम्ही पाहतो आहोत की या ठिकाणी देशभरामधल्या यात्रा व्यवस्था यांना जत्रेचं रूपांतर झालं, पण पांडुरंगाची जी वारी आहे त्याचं कधीच जत्रेमध्ये रूपांतर झालं नाही, कधी यात्रेतही झाले नाही, वारी वारीच राहिली.
निश्चितपणे जन्मोजन्मीचं जे पुण्य आहे ते माझ्या गाठीशी आलं आणि मुक्ताईच्या चरणी माझा जन्म झाला, अशी प्रतिक्रिया जी आहे ती ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी दिलेली आहे. भाऊ, खूप खूप धन्यवाद पुढारी न्यूजशी बोलल्याबद्दल. भूषण चिंचोरे, pudhari news, Jalgaon.
संत गजानन महाराजांची पालखी solapurमध्ये आहे आणि शहरामधील उपलब्ध मंगल कार्यालयाजवळ संतश्रेष्ठ गजानन महाराज यांच्या पालखीचा दुसऱ्या दिवसाचा मुक्काम आहे. आणि यावेळी संतश्रेष्ठ गजानन महाराज यांच्या पालखीसोबत येणाऱ्या वारकऱ्यांची नाभिक बांधवांकडून सेवा देण्यात येते. शेगावपासून चालत येणाऱ्या वारकऱ्यांची दाढी कटिंग केली जाते. परीट बांधवांकडून वारकऱ्यांचे कपडे धुवून इस्त्री केले जातात. चर्मकार बांधवांकडून वारकऱ्यांच्या तुटलेल्या चपला किंवा बुटं शिवण्याचं काम सुद्धा यावेळी केलं जातं. आणि या संदर्भातली ही दृश्य आपण पाहतोय. चर्मकार बांधवांकडून अनेक प्रकारच्या सेवा केल्या जातात, चपला शिवण्याचं काम केलं जातं. बातमी पाहतो solapurमधून. संत गजानन महाराजांच्या पालखीचा solapurमध्ये मुक्काम आहे आणि नाभिक आणि परीट बांधवांकडून या वारकऱ्यांची कशा प्रकारे सेवा करण्यात येते आपण ही दृश्य पाहतोय. आणि मंडळी, आषाढी वारीची परंपरा किमान 800 वर्षांपासून सुरू आहे. पंढरपूरची आषाढी वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक हृदयस्पर्शी उत्सव आहे. आणि या वारीमध्ये कोणत्याही जातीचा धर्माचा भेद केला जात नाही. या संप्रदायामध्ये प्रेम, निस्सीम भक्ती, नम्रता, समता आणि सहिष्णुतेला विशेष महत्त्व दिलं जाते. ही यात्रा म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाही आहे, तर ती एक सामाजिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक चळवळ आहे जी अनेक शतकांपासून अखंड सुरू आहे. वारी पंढरीची या विशेष कार्यक्रमात इथेच थांबतोय. नमस्कार.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.